आज कामामध्ये सुट्टी भेटले ना, पोरा बोलून चला नदीवर. नदीवर जाऊ तर party केली ते छोटीशी बरी होल म्हणून आले. जरा चिकन आणले, हेल आणल्यान, बाकी आपला टाइमपास काळजी टेटव.
तर खूप मजा येणार आहे का आज?
मजा येणारच आहे.
अरे मजा
मजा करायला लागतोय.
वातावरण
अरे मजा केली तर मजा येते ना, तशी मजा येतच नाही. तुम्ही याल, मुकात बसाल, त्याला मजा येते का?
<laughs> बाय ना आपली बघा मेहनत बघा, आपल्या गाडीची मेहनत बघा, चूल पेटवाला.
काय करा?
<laughs> हे देखो चमत्कार. आता अजून शिजल, कोणी बघल्यावर मारतील आपल्याला.
हा मारू दे ना.
बांबू उपटून आणल्यान. यो क्लास बघा, क्लास, यो क्लास, यो क्लास येईल का कोणला? बघा, हे बघ, यो भोवऱ्यांचा क्लास आहे का? <laughs> कसं काम आहे भोवऱ्यांचा. बांधाव नसाव खैर नव्हतं, गावा नसाव भोईर. बघा कसा क्लास आहे फाट्या दोराचा. लगीन करायचं आहे आता मस्तपैकी. भांडी कसं लागतं बघा, लगीन करायला लावायचं आहे आता. नाही याचा जमले आहे का? याचा जमले बघा, प्रॅक्टिस चालू आहे सध्या. कसा टोप घासाचा, बायको आल्यावर मस्त घासा लावी त्याला बघा. नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपला पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे आपल्या कामाला सुट्टी आणि आपण जाणार आहे नदीवर party करायला. तर कामातील सगळी पोरं party करायला जाऊ. तर छोटीशी party आपली, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू डायरेक्ट नदीवर. तर गाई आता आलेलो आहे आम्ही नदीवर आणि आपली गँग असते अशी जमा होतं नदीवर. सगळी हिरवळ आले, पाणी बघू शकता तुम्ही. आणि इकडे गँग सगळी आपली ओके मध्ये आलेली आहे. आणि आपला रामागडी बघा टोप घेऊन आले. काय आणले रे?
चिकन बनवाला.
चिकन बनवायला टोप ना चिप्स 4-5 खाला आता.
एकच खान, चार पाच नको.
एक आहे का तुझा?
बोले कॅन.
पंकज कुठे आहे?
चिकन नाही गेले.
पंकज बाटला त्यांचं बाटला
तर गाईज बघू आम्ही छोटीशी party आमची कशी होत.
का?
अरे बैल फाट्या तू सांगणार ना इथं.
या फाट्यावर भांडणं यांची, फाट्या आणायला नको ना.
हा मग तू
बाय ना आपली बघा मेहनत बघा, आपल्या गाडीची मेहनत बघा, चूल पेटवाला.
काय करा?
<laughs> हे देखो चमत्कार. आता अजून शिजल, कोणी बघल्यावर मारतील आपल्याला.
हा मारू दे ना.
बांबू उपटून आणल्यान. यो क्लास बघा, क्लास, यो क्लास, यो क्लास येईल का कोणला? बघा, हे बघ, यो भोवऱ्यांचा क्लास आहे का? <laughs> कसं काम आहे भोवऱ्यांचा. बांधाव नसाव खैर नव्हतं, गावा नसाव भोईर. बघा कसा क्लास आहे फाट्या दोराचा. अजून एकदा बघा ना, मारशील.
काय कराल? तुम्ही मेहनत नाही करत तर मला करायला लागेल.
हे बघा मेहनत, पार्टीसाठी काय काय करायला लागतं बघा.
अरे ये रे, Party त्यालाच बोलते.
हो ना, ही बघ कशी काय बोलते तुला.
ही अशी मेहनत केल्याशिवाय Party होणार आहे का?
हा यो बा आमचा कुक आला का?
मग
कुक 10ला आणलेला ना, आता 12ला आले. बघा होता टाइमपास असते याचा.
तुम्ही नको गेले त्या आईला ते.
हे बघ लावरी कावा द्यायला निघले का आपल्या खायला. त्या दिवशी 5 पकडलेले अजून नाही जास
तो बायकोचा आहे, सुशांतचा नाही.
बाई.
हा तो जाय नाही कुठं घरात.
तुला नाही जमणार ते, त्याची कामात ती मयुरी. यो क्लास काय. चला इकडे सगळं आपलं सामान वगैरे मस्त. इकडे तारी आणले भाई, तारी कोण पेली.
तू
इकडं मस्त आपला सगळा टोप बीप सगळा पाणी बाटला. चला घ्या.
मी आलो.
तर गाई चला आग मस्त आता पेटलेले आहे आणि थोड्याच वेळात आपण चिकन वगैरे बनवू मस्तपैकी. तुम्हाला दाखवू, कंटिन्यू बघत राहा फक्त. आणि इकडे बघू सगळा नाश्ता चालू केलेला आहे, टाइमपास. लय भूक लागली आहे ना, उपाशी आहे सकाळपासून.
1 किलो
ह्यो पण कुक आहे का सेकंड कुक?
कमी बोलतो जास्त.
ये बघा, ये देखो, ये देखो चिकन
काय रे कॅच करता ना.
डायरेक्ट पिशवीन पाणी टाका. या आईला चांगला पाणी घेऊन तो बाटल्याचा. बस बस बस, येऊ नको,
ये खायचा तर खा, बलजबरी नाही.
जबरदस्ती नाही काय.
आम्ही तसाच त्या करता, डाय तसाच टाकतात.
वासंद्री
तर गाईज बघू शकता आपला इकडे कुणाल आहे आणि पंकज, इकडे मयूर, इकडे ज्ञानेश्वर आणि इकडे रोनेश भोईर, भोईरांची शान.
तो या पम्याला दिसता बोला माझा बाय
किंग ऑफ भोईर.
आणि मी तुम्हाला माहितच असेल कोण आहे, सांगायची काही गरजच नाही आपल्याला. आणि सगळा ओके मध्ये चालू आहे सगळा. इकडे चिकन आहे बघा, खूप बघा आपले दोन.
अरे थांब ना, अरे लगेच आला का?
हे बघ इकडे चाकणं लगेच. याला द्या रे पहिले, याला द्या, ज्या आईला याला द्या, भूक
हे टाकणार
मला काटा लागली ना बैला सकाळपासून खाल्लाच नाही.
लागली याला. पहिलं जरा चाखून बघू कसं काय आहे. घे रोने जरा, <laughs> घे ना,
गरम आहे
काय लाटला यो.
गरम आहे लास्टला रे, नाजूक आहे पोरे, लास्टला घे रे. थोडा घे, थोडा कर ना,
गरम आहे, गरम आहे.
तुम्हाला विचारलं ना आणू का?
चावा मार ना अर्धा.
बाबा बाबा बाबा, चटणी लय गरम आहे.
खा तू.
चटणी पण आणली गाड्यावर थोडीशी.
गाईज नुसते झिंझिन्या आगा का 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 लाई बेकार झाल्या का यांचं कामच बेकार आहे ना. कोंडेरीचं कलाकार आहे का?
ए नाग्या, याचा मूड झाला रे.
ये बा याचा मूड झाल्या, स्नॅप टाकील.
तो नको टाकू बाईला. माझ्या मस्ती टाकाय.
स्नॅप लावार नसलं नाही हो.
आज कामामध्ये सुट्टी भेटले ना, पोरा बोलून चला नदीवर. नदीवर जाऊ तर party केली ती छोटीशी बरी होईल म्हणून आले जरा. चिकन आणले, हेल आणल्यान, बाकी आपला टाइमपास काळजी डेट.
तर खूप मजा येणार आहे का आज?
मजा येणारच आहे.
अरे मजा
वातावरण बघा तुम्ही किती भारी आहे.
मजा करायला लागतोय.
अरे मजा केली तर मजा येते ना, तशी मजा येतच नाही. तुम्ही याल मुकात बसाल त्याला मजा येते का?
<laughs>
आपल्यावर असतं मजा करायची का नाही करायची ते.
कम खर्चा फुल चर्चा,
दीड घंट्यामध्ये प्लॅनिंग झालेले आहे. सकाळी 10 वाजल्यापासून मेसेज फुल.
इमर्जन्सी सेवा.
मग
तरी मी फोन नव्हतं उचलला.
तरी याचा फोन पण होता.
तरी वाचून दिले, कुणाला फोन नाही उचललं. मग काय करा, ठाकरे बिजी होतं, सावध नाव गेलं मटणाला जाऊ.
मटण आणला ना बाबा.
अरे मटण आणला पण सांग ना आम्हाला जरा.
अरे पण तुम्ही मला फोन केलाय कुठं? मी तुला लगेच केला ना फोन.
पंख्यांनी 10 फोन केला असतील.
तर गाईज बघू शकता अशा प्रकारे आमची party चालू झालेली आहे.
अरे
आणि बघू इकडं आग पेटवलेली आहे मस्तपैकी. आणि चला चिकन टाकतो आपला पंकज आणि त्याच्या साईड को काय मयूर.
दोघं एक नंबरच.
दोघांचं कामच तसं आहे ना रे,
कामच तसं आहे. धाब्या गेलो, आपलं फार्म हाऊस गेलं ना, टेन्शन घ्यायची गरज नाही. दोघं असं राज झाला.
फक्त तुम्ही खायचं काम करा.
नाही रे, मेहनत कोण करता की
<laughs>
शॉर्टकट.
हा घ्या रे पोरांनो, मटण घ्या.
तर गाईज बघू शकता आता मस्तपैकी आपली party वगैरे झालेली आहे. आता घेतलेला आहे मस्त जेवायला. आपली गँग सगळी 5-6 जण जेवायला बसले मस्त ना. आपला रांधवणे बा तिकडं बुटा पण नाही कारी तसाच वारीत घेतले ना.
सोन्याची बुट आहे तुझी.
गाईज चला मस्तपैकी जेवू. आणि इकडं भाजी पण बघू शकता तुम्ही, चिकन वगैरे, इकडं सलाड, भात आपला. तर बघू कोण किती जेवत.
आणि मी कशानच नाही,
तर काय चला मस्तपैकी जेवू आणि मग निघू आपल्या घरी घरी
ग्रुपमध्ये नाही, काही नाही. मी फक्त काय कामाला जाऊ.
काहीतरी.
हाय गाईज, या जेवाला आम्ही बनवले लपेटा आणि आहे राईस. चला या लवकर, या लवकर या.
आज तर लई ढीक घेतली जेवायला, बघू शकता तुम्ही.
कमी घेतले, कमी घेतले, नॉर्मल आपला.
<laughs> गाव खाली हो गाव.
असा कुठं बोलतो बैल
टँका आला.
ह्याला काय होत गाईस खपला पण लगेच टोप ज्या आईला राकस आधी राकस.
पुढे टाकलं चिकन यांनी.
मस्त आले पण.
तर गाईज बघू शकता इकडे लगीन करायचं आहे आता मस्तपैकी. भांडी कसं लागतं बघा, लगीन करायला लावायचं आहे आता. नाही याचा जमले का, याचा जमले बघा. प्रॅक्टिस चालू आहे सध्या. कसा टोप घासाचा, बायको आल्या मस्त घासा लावी त्याला बघा. चला आता सगळा आपला प्रोग्राम आटापलेला आहे ना, आता थोड्या वेळात निघू आपण घरी.
वा माझी किती भारी आहे ती.
बघ रोने.
तर गाईज आपली मस्तपैकी party झालेली आहे. आणि आपला ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.